पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
दशलक्षण पर्वाच्या पार्श्वभूमीवर बाभुळगाव येथील एकाच कुटुंबातील दोन सुनांचा शाही पारणा पार पडला. सौ सीमा पवन झांजरी व सौ प्रियंका पारस झांजरी यांनी दहा उपवास साध्य करण्याचा अद्भुत संकल्प आज रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण केला असून त्यांचं परिसरात कौतुक होत आहे. सकाळी आठ वाजता शोभायात्रेनं कार्यक्रमास सुरुवात झाली, तर सकाळी दहा वाजता शाही पारणा संपन्न झाला. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन सकाळी अकरा ते दुपारी अडीच वाजेपर्यंत करण्यात आलं होतं. या मंगल सोहळ्यात मराठवाड्यातील नामवंत चाऊस ब्रास बँड वैजापूर यांनी विशेष आकर्षण वाढवलं. जैन बांधव व बाभुळगावचे समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतला. या कार्यक्रमात श्रीमती मीनाबाई अरुण झांजरी, सौ अलका शांतीलाल झांजरी, सौ प्रीती शैलेश झांजरी यांसह संपूर्ण झांजरी कुटुंबाने पुढाकार घेतला. बाभुळगावमध्ये आज धर्म परंपरेने भरलेलं पवित्र वातावरण अनुभवायला मिळालं. कॅमेरामॅन नूर शेखसह अप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.